बघा आमचा रानू कसा तयार झालाय, छान छान तयार झालाय का ते कमेंट करून सांगा, हो की नाही? सई दीदी आली का? आ सई दीदीला आपण नेणार आहे का?
नाही.
नाही ना?
दाखव माझा फोटो, दाखव माझा फोटो.
थांब दाखवते हा. आणि काकीनं बघा हा ड्रेस घातलेला आहे आणि काकी मोबाईल बघत बसली आवरायचं सोडून.
माझी
सई ए सई
तुम्ही दोघांनी पण चला जावा पीछे.
नाही, तू जा.
सई जा मागे मागे चल. सई
आधी किती मोठा घर केलाय त्याला. सगळे ते काय दहा हजारांच्या दहा तारा का हे. आणि रानूला जागा नाही आईपाशी.
बस मागले.
काका पण रडायचे, मला काकी पाशीच बसायची.
नाही गपकीच आहे अगं.
काका गेले बरं.
आपका artist of the day in Walkman Classic Rani के साथ.
लय विचार.
सर राग यमन सबसे आपने कहा कि हिट, मतलब सबसे।
आमचं आहे ना बऱ्याच दिवसापासून चाललेलं की म्हणजे अष्टविनायकापैकी एक विनायक आमच्या खूप जवळ आहे, म्हणजे जवळजवळ आमच्या इथनं एक पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर अंतर आहे. आणि जायचं जायचं म्हणून जाणं काही होत नव्हतं, जाण्याचा योग काही येत नव्हता.
आई, आपण इकडं आलेलो का ग?
मध्यंतरी एका दिवशी ठरवलं आणि त्या दिवशी दिवसभर पाऊस लागून राहिला. मग म्हटलं पावसात जाण्यात काही मजा नाही, नो की नाही सई?
आई,
तर त्याच्यामुळे ना आज आम्ही चाललेलो आहोत. आता कोण कोण चाललेलं आहे बघा.
मला तर काही माहितीच नव्हतं आपण कुठं चाललोय.
हम्म सईला सरप्राईज शाळेत ना आल्यानंतर. काय काय रे जेसीबी?
नाही.
अय्यो
कोणी उचलून ठेवलंय ते?
तिने त्याला बघायचं ना वाटलं.
रानूला रानूला जेसीबी दिसला. लहान मुलांना खूप आवडतं ते जेसीबी, पॉकलेन कॉकलेन काय असतंय ते. आता आहे ना आम्ही राशींमध्ये राशींच्या देवीचं दर्शन जाताना घेणार आहे, आता नाही म्हटलं रिटर्न घरी जाताना राशींच्या देवीचं दर्शन घेऊयात. आता अगोदर डायरेक्ट सिद्धटेकला जाऊयात, कारण की नाही म्हटलं तरी लांबचं अंतर आहे, मग अगोदर तिकडे आणि मग परत रिटर्न इकडे.
घेत नाही किती वेळात जायला आपण सिद्धटेकला?
आम्हाला काय माहिती, ड्रायव्हर लोकांनी सांगायचं असते तसलं.
वीस मिनिट वीस मिनिटात
होय. <laughs>
आई, किती मिनिटात ग?
लिहिलंय ना.
बरं, नवीन शर्ट आहे ह्यांचा, कसे दिसत आहेत कमेंट करून सांगा.
हा,
माझा पण ड्रेस नवीन आहे आणि कोइन्सिडेन्सली अशी थोडी थोडी मॅचिंग मॅचिंग झाली आमची.
मॅचिंग झाली. हा, योगा योग.
<laughs> मग काय तर.
काय चुकलो ना येते मी तुला उभं नाही सांगणार का तू? सदोतीस म्हणला आता.
गौरीला घ्यायला दोन मिनिट थांबलो आहे का नाही?
मग काय तर.
अयो मम्मा, किती गलती.
हो सई, इथं गर्दी अशीच असते, मग तुला काय वाटलं?
आय हा पहिला नंबर बसणार.
कुठे दिसलं तुला पहिला नंबर?
अगं गाड्या बघ की राधा तू तर बघ.
गाड्या लय गर्दी असते.
आला तिथं गेलं तरी पण संपा नाहीत गाड्या.
इथंच गाडी लाव.
आपली गाडी पण इथंच लावावं लागेल ना.
मध्ये कुठं कोणतं निघलेलंच असेल.
काही इथंच निघले की.
हा, हे काय इथं झाली. नाही नाही, पण अशाच पद्धतीनं पुढं पण निघलेले असणार असं. तर सिद्धटेकला तुम्ही बघू शकता गर्दी.
हा, इथं पण निघलंय. इथं लाव. नाही, इथं पण निघलंय, इथं पण निघलंय.
याच्या आधी आम्ही आलतो बरं का, तेव्हा काहीतरीच होतंय ना, सईला खेळणं काहीतरी घेतलं होतं आपण.
काय होतं?
तेव्हा भाऊजी आले नव्हते, तेव्हा आपण ड्रायव्हर घेऊन आलो
आलते होय.
मम्मा, आता घ्यायचं का?
आहे ना हो भाऊजी?
हम्म.
रानू बाय बाय. जा त्याला म्हणते की सई तुला जायचंय का ग बसून? जा बस बस. <laughs>
कधी ते थांबले पुढं? आंबेच नव्हते आले वाटतं.
फुलाचं घेऊन जा आता, हे म्हणत असत घेऊ म्हणून.
नुसतं फुलांचं घेताय आणि तिथं काय
हे येतातच की आता लाल फुल जास्तच असतं राधा फुलांचं, म्हणजे एखादंच रोप लागलं तर चांगलं लागतं.
ते मोगरा
मोगरा नको. हा हा तो होय, नाही त्याची वेळ आली की.
काय
हा
हे का?
हे कशाचं फुल आहे ते? हा बस, ते शोधती वरून दिसतंय.
बरोबर.
मम्मा आता गेला पळते निघून जात्या.
नाही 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 जात, त्यांच्याकडे खूप आहे. चल
अगं दुसरीकडे जाते.
अगं खूप असतं सई, चल लावूयात ना. शोध कुठे आहेत कुठे आहेत ते? मग भैया लावतोय का? त्याला काय लावायचंय का? त्याला तेवढं उडवायचं. बोलव त्याला इकडं.
मला मागायला.
सय्या इकडं बघ, दीदीला लावा त्या. नाही कसं आहे हे, अं, पाऊस येण्या अगोदर जे गरम होतं ना, दणकरणं म्हणतात ते प्रकार नुसता घाम येतो.
खुश आहे ती, खुश आहे, है का नाही? काकीच्या डोक्यावरती काय रे?
हो,
कपाळावर.
डोक्यावर काय म्हणते?
असले
हम्म हे सई काय कर, तुझं कुठे गेलं ते वाजवायचं?
नेलं त्यानं.
काय नाही, दोघींचा एक घेतला असता ना शूट.
ते गेली पुढं.
ते गेले पुढं. काय करतात सर?
ते ग्रामसेवक
होय बर बर, कुठं?
ते घ्यायला गुरव पेपरीला कर्जत मध्येच तिकडे.
हा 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 बर बर बर, हा हा हा.
कर्जत माहेरच आहे माझं. नाही, सासरी इकडे चिंबळा.
ऐश जमतंय की रानाला?
राणा कुठं चालला?
अडकलं अडकलं अडकलं.
आमचे
आता आता अरे अरे
अरे बस कर की, फुकायचं नाही आता.
त्यात हवा अडकली असेल.
अरे फुटलं ते रानू. आमच्या वस्तू आहेत ना, घेतलेल्या घरापर्यंत गेलं तरी खूप झालं.
हे आता सगळं कधी
जाऊ दे ताई, नको त्याला नादी लागू.
पेढे घेतले का?
घेतले घेतले ठेवलं, मागं सगळं ठेवलंय.
भाऊजी.
खूप काही नाही, थोडंफार घेतलं पोरांना, पण सईला असं वाटतंय आज खूप शॉपिंग केली.
आम्ही आमचे पेढे म्हणून दुसऱ्याचेच घेऊन चाललो.
अहो ते किती वेळ झालं ताईंकडे बघत होता.
माझ्याकडे का बघत होता?
मग ती पिशवी तुम्ही त्यांची घेतली होती मांडीवर.
ते त्यांनी नव्हती घेतली.
मग अहो पण खुर्ची उचलून त्यांच्या हातात होती आणि मग
हे मला म्हणले. थांब एक मिनिट, लिंक लागू दे बघणाऱ्यांना काय झालं ते.
काय झालं माहिती का, मी इन राणा पहिल्यांदा आलो ते ह्याच्यापाशी, ऊसाच्या रसापाशी.
ऊसाच्या रस होते ना तिथं,
राणाच्या हातात होती पेढ्याची पिशवी. राणा दोन मिनिटं थांबा.
आणि सेम ते एवढेच पेढे.
सेम तेवढेच पेढे दुसऱ्याकडे होते, पण त्या लक्षात नाही आलं. ते राणा तिथं बसला होता, तिथं बसला होता.
ये ये हा,
राणा पिशवी घेऊन उतरून खाली गेला, दुसरा मुलगा येऊन तिथं बसला. पेढे तिथे आणि एक हा आणि एक वेगळी होती, मी त्याला ते त्याची उचलून दिली.
आणि तेवढ्याच पेढ्यांची पिशवी तसल्याच कलरची, म्हणजे पांढरे पिवळे.
माझ्या मला वाटलं आपलीच आहे ते.
म्हणजे त्याच्या दोन पिशव्या होत्या, त्याच दोन पिशव्याची ह्यांनी वाटणी केली. त्याला एक पिशवी दिली, आम्हाला एक पिशवी घेतली. ते पोरगं बघताय.
बिस्किटाचा शॉर्ट कसा असतो तसं झालं ते.
म्हणजे नाही तसं काही नाही, ते जे शॉर्ट वगैरे करतात ना असे, ते काही काही खरे आहे असं. या थांब ना दोन मिनिटं.
सही
खऱ्या काय सीनवर सुद्धा असू शकतात, आणि तसंच आमच्या बाबतीत झालंय.
मग देते अजून एक.
खा बर.
आता आम्ही रिटर्न चाललेलो आहे आणि घरी जाताना वारडगावमध्ये आईंची बहीण आहे, तर त्यांना त्यांच्याकडे भेटायला जाणार. मग कसं काय वाटतंय? आईंच्या बहिणीच्या घरी आलोय. बघा, राशीन स्पेशल शिपी आमटी आणली आहे.
नको म्हणत असताना का राणा म्हणत असताना
हम्म आम्ही आणा म्हणत होतो, त्यांचं नको चाललेलं. आता सईला दुसरीच वेळ, सईला भूक लागली आहे.
असं करायला का
आणि आमचा पोपट.
नुसतं वाजवते घेतल्यापासून.
ह्या आमटीची रेसिपी आहे ना आपण आपल्या चॅनलवरती टाकली आहे बरं का, आणि युट्यूबवरती सगळ्यात पहिल्यांदा आपण ती रेसिपी अपलोड केली होती, राशीन स्पेशल शिपी आमटी.
ह्याला
आणि कुठल्या चॅनलवर? स्पेशल डिशवर आहे ना, स्पेशल डिशवरती ती रेसिपी आहे.
स्पेशल.
आम्ही आता गावावरनं आलो आणि गावावरनं आल्या आल्या गाडीतनं उतरले की मस्त असा फुलांचा सगळा घमघमाट सुटला. तर त्याच्यामुळे काय झालं माहितीये का, राधिकाला म्हणतात चल पटकन प्लेट आण. आणि सईला, सईचं काम आहे खरं तर रोजचं फुलं तोडून द्यायचं, पण सई जी काही खेळणी आली ना त्याच्याच नादी लागलेली आहे. तर त्याच्यामुळे आज राधिका माझ्या मदतीसाठी धावून आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता खाली काल काय झालं, काल फुलंच तोडणं झालं नाही बरं का. आणि मग सकाळी सकाळी गडबडीत नाही फुलं तोडणं होत, तोडले तर आत्ताच, आजची फुलं उद्यासाठी तरच. मग त्याच्यामुळे म्हटलं काल पण तोडली नव्हती, चल पटकन आज तोडून टाकू. तर त्याच्यामुळे आलेलो आहोत. आजच्या पुरता हा एवढाच व्लॉग होता तुमच्यासाठी. हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.